त्यानंतर आता नागपुरातून एक मोठी बातमी हाती येते. जातनिहाय जनगणनेला संघाचा विरोध असल्याचं दिसतंय. इतर राजकीय नेत्यांचा काहीही दृष्टिकोन असो, पूर्णपणे देश हा समरस व्हावा अशी भूमिका संघाच्या Shridhar Ghadge यांनी मांडली आहे. Shridhar Ghadge यांच्याशी यावेळी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर यांनी.
आपल्यासोबत बोलण्यासाठी घाडगे सर आहेत. सर, काय सांगाल, आज भाजपचे मंत्री उपस्थित होते, आमदार उपस्थित होते, काय नेमक्या त्यांना सूचना केलेल्या आहेत आजच्या या बौद्धिकमध्ये?
एक असं आहे की आपल्या देशामध्ये जी कुठल्याही प्रकारची विषमता राहू नये आणि मग समरसतेने युक्त असा भारत व्हावा. दुसरा विषय आहे की कुटुंब जी आपली पद्धती आहे, भारतीय कुटुंब पद्धती, ती चांगली सुदृढ झाली पाहिजे. तिसरा विषय आहे की पर्यावरण जे आहे त्या पर्यावरणाच्या संतुलनासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. चौथा विषय आहे की आत्मनिर्भर भारतासाठी स्वदेशी व्रताचं पालन केलं पाहिजे. आणि पाचवी गोष्ट अशी जी आहे ती म्हणजे नागरिक कर्तव्य जे आहे आपले, जे आपल्या संविधानात म्हटले आहे, त्या नागरिक कर्तव्याचं पालन सगळ्यांनी केलं पाहिजे. अशा पाच गोष्टी आपण त्यांच्यासमोर मांडल्या. देशामध्ये सध्या हा विषय चालू आहे की जातीगत जनगणना ही व्हावी. आम्ही असं म्हणतो की जर जाती व्यवस्था ही कालबाह्य आहे, तिचं गणना करून पुनरुज्जीवन कशासाठी? त्या व्यवस्थेमुळे जर देशामध्ये विषमता आणि तेढ निर्माण होत असेल, कारण मुळात सगळीकडे आपण जेव्हा बघतो त्यावेळेला त्याच्याशी त्या जाती व्यवस्थे आणि विषमता याचं एक सूत्र दिसतं. ती नाही केली तर हळूहळू ती जाती व्यवस्था नष्ट होईल आणि नष्ट झाली तर विषमता राहणार नाही, असा संघाचा सरळ सरळ उद्देश आहे.
जातीय गणना झालीच नाही पाहिजे.
हा, नाही झालेली चांगलीच गोष्ट आहे.
खूप खूप धन्यवाद Saam TVशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामॅन राकेश सह मी सूरज मसूरकर, Saam TV, Nagpur.